लवकरच राज्यातील लाडकी बहीण योजना बंद पडू शकते, कारण की मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेसहित सह मोफत योजनावरील विरोधातील याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने राज्याचे मुख्य सचिव आणि वित्त विभागाच्या सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण तसंच बळीराजा योजना यासारख्या मोफत सवलत योजना बंद करण्याचे याचिकेवरील सुनावणी दरम्यान हे निर्देश देण्यात आले असून आता यावर राज्य सरकारच्या अधिकां अधिकाऱ्याकडे काय उत्तर येणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष देखील लागलं आहे. कारण की अनिल वडपल्लीवार यांनी केलेल्या याचिकेवर तेवीस ऑक्टोबरपर्यंत उत्तर मागितलं आहे. राज्याची वित्तीय परिस्थिती अत्यंत बिकट असताना मोफत योजना राबवल्या जात आहेत. तसंच तर्कहीन योजनामुळे आरोग्य शिक्षणासारख्या मूलभूत समस्यासाठी निधी देखील कमी पडत आहे असा दावा यांनी देखील केला आहे. राज्यावर साडेसात कोटीपेक्षा अधिक कर्ज असताना लाडकी बहीण योजना तसंच बळीराजा योजना यासारख्या मोफत सवलत योजना राबवत आहेत. त्यामुळे या योजना बंद करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली आहे.